लष्कर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांची निवड झाली जाहीर.
सोलापुरातील लष्कर विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या अध्यक्षपदी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत तर सेक्रेटरीपदी सागर शिंगे यांची निवड करण्यात आली. यावेळी मावळते अध्यक्ष रवी माने यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थापक प्रकाश पारसवार, देवेंद्र भंडारे, प्राध्यापक अब्राहम कुमार, लक्ष्मण बंबेवाले, भारत परळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपाध्यक्ष म्हणून निहाल शिवसिंगवाले, अभिजित भंडारे, राजेश कजाकवाले आणि कृष्णा तल्लारे यांची तर सहसेक्रेटरी म्हणून मोहन बडीवाले आणि नितीन मुकारे यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी श्रीनिवास मेहत्रे यांची निवड करण्यात आली. राजू आसादे यांची सहखजिनदार म्हणून निवड करण्यात आली. मंडळाचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून किशोर बाबावाले, कार्यालय प्रमुख म्हणून सुमित मनसावाले, स्पर्धा प्रमुख म्हणून सुरेंद्र शिवसिंगवाले आणि भीम आसादे, सालोमन रामपोगू यांची निवड करण्यात आली. मंडळाच्या कायदेशीर सल्लागारपदी ॲडव्होकेट सरोज बच्चुवार यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मंडळाचे सर्व पदाधिकारी तसंच सदस्यांनी यंदाच्या वर्षीकरिता निवडण्यात आलेल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
टीएनएस फिटनेस आमचा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी सहा नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता T N S Fitness, first floor, Chippa Complex, opposite Old W T College, near Pachapet, Solapur. Contact eight zero double five zero double nine double nine, eight zero double five two four double nine double nine. T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only